जन्माष्टमी विशेष सुंठवडा आज आपण इथे बनवणार आहोत. अगदी हा सुंठवडा आहे ना दोन मिनिटात तयार होतो. तर आज आपण हा बनवणार आहोत. नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत जन्माष्टमी विशेष सुंठवडा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण सुंठवडा बनवणार आहोत, जो की जन्माष्टमीला नैवेद्यासाठी बनवला जातो. त्यासाठी इथे मी हा सुंठ घेतलेला आहे. हा बघा, हा अशा प्रकारे सुंठ असतो. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला पहिलं काय करायचं आहे, मी इथे एक खलबत्ता घेतला आहे बघा. आता हा जो सुंठ आहे ना तो आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा आपल्याला हा बारीक करून घ्यायचा आहे, कारण की आपण नंतर हा मिक्सरमधून सुंठवडा आपण बारीक असा करून घेणार आहोत. त्यासाठी पहिला आपल्याला थोडासा बारीक करायचा आहे, जेणेकरून मिक्सरमधून व्यवस्थित अशी याची पूड तयार होईल. जर आपण डायरेक्ट टाकलं ना तर मग सुंठ असा छान असा नाही वाटला जात. त्यासाठी आपल्याला असं बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. हे बघा अशा प्रकारे. आता आता सर्व सुंठ मी असंच बारीक असं कुटून घेते. हे बघा, इथे सर्व सुंठ मी आता बारीक असं करून घेतलेलं आहे. हे बघा अशा प्रकारे. आता हे आपल्याला मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. हा जो सुंठवडा आहे ना अगदी दोन मिनिटात तयार होतो आणि अगदी दोन साहित्यात तयार होतो. हे बघा, इथे मी थोडी साखर घेतलेली आहे. आता आपल्याला मिक्सरमधून बारीक असं फिरून घ्यायचं आहे. हे बघा, इथे बारीक असं मी करून घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, एकदम बारीक झालेलं आहे. आता आपण हा काढून घेणार आहोत. तर इथे आपला झटपट असा दोन मिनिटात तयार होणारा जन्माष्टमी विशेष सुंठवडा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, एकदम मस्त दिसतोय आणि चवीला पण हा तितकाच छान लागतो. तर तुम्ही हा एकदा नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.